नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. भाजी नीट करते बघा. भाजी दिलती आमच्या आत्यानी तिकडून घराकून, ती भाजी आता नीट करायला लागली या. ह्यांनी गेलं तर घरी काम होतं जरा म्हणून मला इथं आणून इकडच्या इकडे आम्ही इथंच थांबलोया आणि घराकडे गेलं ती भाजी घेऊन आले ते बघा का पिशवी बिशवी त्यांचीच त्यांनीच दिलती. भाजी नीट करायला लागली. भाजी बी जरा मऊ पडल्यावर झाले, जरा धुया लागते जरा जास्त ह्याला. कोथमिरीच्या काय काय काड्या आहेत ह्यात, गवात हाय, लसणात लावलेली भाजी असेल त्यांनी. आता ह्याला डाळ घालून मटकीची लसूण घालून भाजी चांगली खमंग करायची, भाजी भाकरी खाते ती मग सगळी. तुमचं काय चाललंय काय नाही, भाजी कशाची बनवली सब्जी सांगा कमेंटमध्ये. तर आम्ही गेलतो इकडं बघा, तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला दुपारचा, अजिंक्य तारा हॉटेलला गेलतो आणि आता येऊन इथंच थांबलोया. पोरं बी आज ह्यांनी इथं आणली ती, मग आता सकाळी शाळेला कसं करायचं कुणांटा. एकंदरीत आमचं चालू आहे. ए शांता, चॉकलेट लावा म्हणतंय मोबाईलातली. आणि आमचं पाणी चालू झालंय म्हणून ताई पाणी भरायला लागली तिकडं, तिची गडबड चालू आहे. पाणी तर स्वयंपाकाला एक पातेलं भरून ठेवलंय ना का. वाव, तुला चॉकलेट द्यायचंय वी? कुठं आहे चॉकलेट? भाजी नीट करते का? मुलकाचा उशीर लागतोय बघायला, कवाच्यानं करते मी. उजीड असल्यापासून आता अंधार पडला तरी अजून नीट नाही. मग तर थोडे पुन्हा भाकरी बिकरी करून मग काय झालं, साडी नवी अंगावर, माझी साडी ही करायची गाडीतच ठेवली, घातली ताईचीच बरं. ताईला म्हणलं घालू का, ताईची परवानगी काढली आधी व. ताईचं आमच्या काय नसतं बरं का, आम्ही कुणी बी एकामेकी साड्या घालतो करतो, पर जरा विचाराय बी लागतंय. ताई म्हणली घाल, घातली मग. तिला म्हणलं माझी घालू उद्या तू. काय करते का? पाण्याची नळी चिमती ती रस्त्यावर अशी आणली इकडं, ते पिचका काढाय गेली त्याचा.
कटाळा काय पोरांनो? कटाळा? माझं डोकं दुखतंय, आणूच आमच्या डोकं दुखतंय ना.
आता भाजी करणार आहे का तू?
करणार आहे आताच भाजी. होती का पर नीट मला वा?
एवढी होईल का सगळी? लय भाजी आहे का?
तुम्हाला एकानं देठ करू लागा म्हणलं तर.
माझं म्हणणं तू भाजी करू नको.
मग काय करू आता?
हाय अशी राहू दे भाजी, कोरडी खायला धुवून.
मग आणताय अंडी बिंडी आणताय का तुम्हाला देते करून?
हा
आम्ही खाल्लंय मटण.
नको, काय करायचं
हं? का हो?
आता? खीर कर मग.
खिरीला त्याला लय लागतंय ओला नारळ येलदोड, पुन्हा तांदूळाची करायची म्हणजे तांदूळ थोडा वेळ भिजू घालावं लागत्यात. पुन्हा हे क गव्हाची करायची म्हणजे गहू बारीक करावं लागत्यात. खिरीचं आता लगेच लगे नियोजन होत नाही खिरीचं. बघू उद्या बिद्या करू मग.
चूल पेटवाय पाहिजे का आता?
पेटवायची आहे की चुल आता. भाजी नीट कर, मला तर भाजीच खावावीशी वाटायली. मटकीची डाळ, लसणाची कुडी, मिरची चिरून टाकली म्हणजे छान होतं. चिरून टाका नाही कुटून टाकायची, गलसात कुटायची. ताजी लुसलुशीत भाजी आहे बघा मित्रांनो, शेतातनं उपसून लगेच दिलेली भाजी आहे बघा ही. ह्यानी गेलं तर पोरं आज आणायला तिकडं. बोरं ही आणली होती येताना का पोरांनी खाल्ली, आताच खाऊन तर बसलेली जाऊन.
मी बी खाल्ली.
येताना तर वाटकडला बोरंवाली होती तसली विकणारी, मग आणली होती. मग म्हणलं पोरं बी आणतो आज इकडंच. मग गेलं तर पोरं आणायला, म्हणजे पोरं आणायला गेलं ते आत्यानी भाजीच दिली त्यांच्यापाशी. रोज पोरं तिथंच असते ते. काल पण आजारी होती म्हणून काल बिन लावली नव्हती दवाखान्यात म्हणून आणलेली. सकाळी तर शाळेला घालवली ना, आज अजून इकडंच आणली. पोरांची सवय लागली का नाही पोरांना सोडून करू का धनुरा.
धनुरुबी आणलाय का?
अहो गवतात आलेला असते भाऊजी, मुद्दा मानते ती का कोण धनुरा? हा का कोण
पूजा चूल पेटवाय पूजा.
होय होय.
पेटवते की चल, तुम्हाला भूक लागली आहे मला तर वाटतं.
अगं मला लय भुका लागली, त्या कशी तर दोन तीन बोर वडली ती.
होय
मला इदोळा भुका लागते तर इदोळा नसते काय.
त्या ह्यांनी दिलेली खरबूज कापा.
आज केलं नाही व म्या. वारं किती सुटलं होतं बघितलं नाही.
आज कालच्या पोळ्या होत्या मित्रांनो शिळ्या, मग तीच खाल्ल्या सगळे.
हा, रातच्या पोळ्या होत्या. अजून आहे का पोळी?
आम्ही बी सकाळी तिथं जाऊस तर आम्ही बी खाल्लं होतं थोडं थोडं इथंच सकाळीच, आणि पुन्हा गेलतो तिकडं.
काय ग?
आव पोळ्या आहेत का अजून?
चल.
कुठं पोळे?
शिळ्या पोळ्या नका खाऊ आता, थांबा पोट बिघडतेली.
खरबूज असेल की एखादा.
हाय ते की
आता नको शिंबूड यायला करा.
गारटा सुटते.
म्हणता सकाळी शाळेत जाताना देतो तर देतच नाही.
मग मागाय काय झालं तुला सकाळी?
मग म्हणली शाळेत आणून देतो.
मग द्यायला येईल परत बघू, उद्या जाताना खावा आता.
मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगते, पोरं एवढी हट्टी येते का नाही शाळेत त्या दिवशी पैसे दिल्या वाटतं पेप्शा का काय खाल्ल्या त्या गुड्डीनं आम्हाला सांगितलं आल्यावर, आणि सर्दी झाली, आजारी पडल्या, काल शाळा बुडवली.
होय
पुन्हा मम्मीनं खायला दिलं नाही गारव्यात. आता ही सकाळी सकाळचं बी आज आजपासनं बघा, आज आज सकाळी रात्र्यापासूनच बघा जरा आबाळ आल्याने
तू काय करते इथं का?
मिरच्या नीट केलेल्या आहे हो, मिरच्या नीट केलेल्या आहे ती धुवायच्या का आता तुम्ही अंडी आणत नाही म्हणल्या मग झुणका करू आता.
झाले.
हा झुमका रग्गील झार झुमका करायचा,
भाजी नको,
भाजी आता नीट होते आहे, दुधाच टायमिंग झालं या.
दुधाचं दूध काढायला जायला लागतंय अजून दोघाला.
झुमकाच करायचा का आणि खायला वर बाडायचा.
हम्म
झुमकान भाकरीच करू गरम गरम.
हा रग्गील झार बाजरीच्या भाकरी झुमका, बाजरीच्या भाकरी तीळ टाकवायचं.
आणता अंडी तुम्ही, तुम्हाला देते करून.
कुठे जाटी
आता तिथं आहे ते
इथं कुठं?
त्या
त्या गावात हो.
मला घरच माहित नाही ती कोणा कोणा यायची इथं.
वस्तीवर वा
आ हुडकत गेल्या अंडी हायती का तुमच्यात कोंबड्या हायत्या का असं म्हणत जायचं.
काय करायचंय? लाईट आहे का आपल्याला? लाईट गाडी लाईट बिघडली.
काय आव
त्या मेटकर पाहुण्याच्यात हाय की त्या आड्याला घरी रस्त्यापाशी तर त्या दिवशी तिथनं आणली होती आम्ही. असं आता भाजी काय पूर्ण नीट होत नाही. निमी तर झाली का नाही कोणाटा? निमी झाली असेल.
खाया पुढे झाली तोंड लावाय बाजारी.
तुम्हाला तोंडी लावाय आवडते हे ना, मला करून खायला आवडते.
हा
तुला ताई कशी आवडते ग?
करू नका
आमच्या दोघीची चॉईस एकच आहे बघा.
झुमका करायचा ना आपला खायचा.
लसूणच कुठं गाव
कुठे आहे ते की त्या पिशवीत? ते पांढरे पिशवी आणि त्यात आहे बघ वायरची पिशवी त्यात आहे त्या.
नाही का म्हणतात नाही
नाही तर पेटीत टाकली असेल त्याच्या गडबडीत. काल कालच आमटीला घेतलं होतं.
गोंधरान तोडला असेल का ठेवतोय कोणती
उंदरं लागायला लागले ती इथं मित्रांनो. तरी पेटीत आहे सगळं, पिठं बी डब्यात नाही ती. मिरच्या हो का ताईने इथं नीट करून दिल्या त्या. ह्या धुयाच्या खळा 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 लसूण घ्यायचं, जिरं घ्यायचं पित्रीत आणि पेल्यानं गस काटायचं, बारीक
काळा मेवा
इथे मिक्सर बी नाही.
करायचं. मिक्सर कुठला म्हणलं इथं आता बारीक करायची आम्हाला गरज असेल तर आम्ही मग तिथनं जाऊन आणतो बारीक करून बघा. आता कालचा मसाला आणला तिथनंच बारीक करून, काल आमटीचा आहे.
खवायची
आज सकाळपासून जरा आबाळ आल्याने झालं या.
गुलाबजामुन खायचं.
तर मित्रांनो चालू आहे भाजी नीट कराय. भाजी आज संध्याकाळी नीट करून ठेवते आणि उद्याच्याला ह्या भाजीचा या भाव करते बघा. आता ही मिरची आहे, त्या मिरच्या जिरं लसूण घेती, वाटती आणि झुमका करून खाती. या सगळ्यांनी झुमका भाकर खायला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.